चौथ्या टप्प्यातील मतदान आज पार पडले. chhatrapati sambhajinagar Loksabha निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून संदिपान भुमरे यांना उमेदवारी देण्यात आली होती. तर त्यांच्या विरोधात एमआयएमचे विद्यमान खासदार imtiaz jaleel यांचं तगडं आव्हान होतं. एमआयएम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिवसेना यांच्यात तिरंगी लढत झाली. गेल्या दोन हजार एकोणावीस मध्ये लोकसभा निवडणुकीत imtiaz jaleel यांनी चंद्रकांत खैरेचा पराभव केला होता. हर्षवर्धन जाधव अपक्ष उभा ठाकल्याने खैरेंचा पराभव झाला असं मत संभाजीनगरवासियांचं होतं आणि इतर मित्र पक्षांचं देखील असंच मत होतं. मात्र या निवडणुकीत परत एकदा जाधव उभे राहिल्याने तसेच शिवसेना उबाठा गटाला आणि शिवसेना शिंदे गटाला यांचा धोका असल्याचं बोललं गेलं. तर वंचितच्या अफसर खानमुळे जलील यांना धोका असल्याची चर्चा मतदान होईपर्यंत मतदारसंघात रंगली होती. यावेळी sambhajinagar लोकसभा निवडणुकीत शिवसेना उबाठा गटाचे चंद्रकांत खैरे या लोकसभा मतदारसंघातून सलग सहाव्या वेळा आपलं नशीब आजमावत आहेत. तर एमआयएमचे imtiaz jaleel हे दुसऱ्या वेळी या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. त्या पाठोपाठ शिवसेना शिंदे गटाचे संदिपान भुमरे, अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव, वंचितचे अफसर खान आपलं नशीब आजमावत आहेत. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यावर महाविकास आघाडीकडून शिवसेना उबाठातर्फे अंबादास दानवे या विषयावर जोरदार चर्चा झाली होती. त्यानंतर चंद्रकांत खैरे यांच्या अनुभवामुळे त्यांना sambhajinagar मतदारसंघातून शिवसेना उबाठातर्फे उमेदवारी देण्यात आली. मात्र महायुतीकडून भाजप की शिवसेना यावर बरेच दिवस चर्चा झाल्यानंतर मंत्री संदिपान भुमरे यांना शून्य गटातून उमेदवारी देण्यात आली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे चंद्रकांत खैरे, एमआयएमचे imtiaz jaleel तसेच काँग्रेस राष्ट्रवादीचे सुभाष झांबड आणि अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांच्यात थेट लढत झाली होती. या लढतीमध्ये हर्षवर्धन जाधव यांच्यामुळे चंद्रकांत खैरे यांचा दारुण पराभव झाला होता. या निवडणुकीत एमआयएमचे imtiaz jaleel यांनी तीन लाख एकोणनव्वद हजार बेचाळीस मतं पाडली, तर शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे पन्नास मतं पडली, तर अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना दोन लाख त्र्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव इतकं मतदान पडलं होतं. तर काँग्रेसचे सुभाष झांबड यांना एक्क्याण्णव हजार सातशे नव्वद इतकी मते पडली होती. या निवडणुकीत मुस्लिम आणि दलितांच्या मतदानावर जलील यांनी विजय प्राप्त केला होता. तर शिवसेना आमदार हर्षवर्धन जाधव यांच्या बंडामुळे खासदार चंद्रकांत खैरे यांच्या अवघ्या चार हजार चारशे ब्याण्णव मतांनी पराभव झाला होता. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात सहा विधानसभा आहेत. या सहा विधानसभापैकी कन्नडचे उदयसिंह राजपूत हे आमदार आहेत. छत्रपती संभाजीनगर मध्यचे आमदार प्रदीप जयस्वाल आहेत. छत्रपती संभाजीनगर पश्चिमचे आमदार संजय शिरसाट असून वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे हे चार आमदार शिवसेनेचे आहेत. तर छत्रपती संभाजीनगर पूर्वचे आमदार अतुल सावे, गंगापूरचे आमदार प्रशांत बंब, भाजपचे दोन असे सहा आमदार महायुतीचे असल्याने संदिपान भुमरे यांचे पारडे जड मानले जाते. तर महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे हे देखील बाकीच्यांना जड जातील असं मानलं जाते, कारण खैरे हे सलग सहाव्यांदा छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत.
आणि त्यांनी चार वेळा आघाडीच्या उमेदवारांचा पराभव केला आहे. त्यामुळे त्यांच्याजवळ असलेल्या अनुभवामुळे त्यांचे पारडे जड मानले जाते. अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांचे देखील पारडे जड मानले जाते, कारण त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवल्यानंतर दोन लाख त्र्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव मत घेत खैरेंचा पराभवामध्ये खारीचा वाटा होता. त्याचबरोबर एम I एमचे imtiaz jaleel यांचे देखील पारडे जड आहे, कारण दोन हजार एकोणीस मध्ये वंचित सोबत युती करून एम I एमने छत्रपती संभाजीनगरची जागा जिंकत आपण जातीय समीकरणावर निवडणूक जिंकू शकतो हे दाखवून दिलं. मात्र यावेळी एम I am स्वबळावर आणि वंचित देखील स्वबळावर निवडणूक लढवत असल्याने आता संभाजीनगरवासी यांचं मत अफसर खान यांना जाणार की जलील यांना हे चार जूनला समजेल. मागील लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यावेळी जास्त उमेदवार आणि मोठ्या प्रमाणात गटतट पडल्याने खैरे, भुमरे की जाधव निवडून येणार हे चार जूनलाच समजेल. मात्र संभाजीनगरवासियांनी आजपर्यंत काँग्रेस, जनता पक्ष, शिवसेना आणि एम I am सारख्या पक्षांना संधी दिली, मात्र भाजपला एकदाही विजयी केलेले नाही हे विशेष. आपल्याला chhatrapati sambhajinagar Loksabha मतदारसंघाबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Sudarshan मराठी.